आपल्या विविध मागण्यांसाठी प्राथमिक शिक्षकांनी राज्यव्यापी आंदोलन छेडले आहे. कमी पट असलेल्या प्राथमिक शाळा बंद करण्याच्या हालचाली सरकारने सुरू केल्या आहेत. त्यासोबतच शालेय पोषण आहार, गणवेश व इतर आवश्यक बाबी मुलांना मिळत नाही आहे. शिक्षकांना असलेली अशैक्षणिक कामे यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. या सर्व बाबींनाच वाचा फोडण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बंद ठेवून शिक्षकांनी विराट आक्रोश मोर्चा काढला आहे. सिंधुदुर्गातील तब्बल तीन हजारहून अधिक शिक्षक या मोर्चात सहभागी झाले आहेत. आता उठवू सारे रान हे गीत म्हणत तसेच आमच्या मागण्या मान्य करा अशा प्रकारच्या घोषणा देत शिक्षकांनी हे आंदोलन छेडले आहे. Bureau news, Sky News Today, Sindhudurg.
मुळात आजचा हा जो आक्रोश मोर्चा आहे हा निर्णय महाराष्ट्र राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक सं समन्वय समितीचा आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जो संच मान्यतेचा जी आर निर्माण झाला आणि त्या जी आरमुळे गावातील ग्रामीण भागातील कष्टकरी मुलां शिकणाऱ्या ज्या शाळा आहेत, खेड्यातील ज्या शाळा आहेत, तशाच ज्या प्राथमिक शाळा आहेत त्या प्राथमिक शाळांची अस्तित्व सं संतु संपवणाऱ्या अशा प्रकारचा तो जी आर निर्माण झाला. कारण त्या जी आरनुसार ज्या वीस पटसंख्येखालील किंवा दहा पटसंख्येच्या आहेत किंवा त्या दरम्यानच्या शाळा आहेत त्या सर्व शाळा बंद होण्याचा धोका निर्माण झाला. या गोष्टीवर संपूर्ण राज्यातील सर्व संघटनांनी गेले तीन महिने विनंती केली आणि विनंती करून सुद्धा ज्यावेळी त्याच्यावर पर्याय निघेना, शासनाकडून कोणत्याही प्रकारचा अनुकूल प्रतिसाद मिळेना, त्यावेळी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अगदी शिक्षक दिनाच्या दिवशीच कंत्राटीकरणाचा जो कायदा आदेश निघाला त्या आदेशाचा सुद्धा राज्य संघटनांनी निषेध केला आणि त्यावर मागणी केली की आम्हाला या प्रकारचा हा जो कंत्राटीकरणाचा निर्णय आहे की ज्यामुळे या ठिकाणचे बेरोजगार, त्या त्याचप्रमाणे शिक्षकांचं जे नोकऱ्या, शिक्षकांचं जे अस्तित्व आहे ते संपवणारे अशा प्रकारचे जी आर निर्माण झाले आणि त्याच हेतूने हा राज्यव्यापी संपूर्ण मोर्चा घडवण्यात आला आणि त्याचं स्वरूप म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटना, केंद्रप्रमुख संघटना यामध्ये सामील आहेत. एक दिवसाची सामूहिक रजा टाकून सगळेजण या ठिकाणी सामील आहेत. याचबरोबर अनेक मागण्या आहेत. अशैक्षणिक कामाची मागणी त्याच्यामध्ये आहे, शालेय पोषण आहाराबद्दल ब-, बद्दलच्या मागण्या आहेत, त्या ऑनलाईन कामासंदर्भातच्या मागण्या आहेत आणि हे सर्व या मोर्चाचं निमित्त आहे. आज
एकूण किती शिक्षक या अ, मोर्चात सहभागी झाले?
साधारणतः अडीच ते तीन हजार शिक्षक या संपूर्ण मोर्चामध्ये सामील आहेत. आज जिल्ह्यातील बहुतांशी म्हणजे शिक्षण सेवक सोडून बाकीच्या सर्व शाळा आज बंद आहेत. आम्ही पालक, सर्व शिक्षणप्रेमी यांना या निमित्ताने आवाहन केलेलं आहे. त्यांचाही या स-, संपूर्ण आंदोलनाला पाठिंबा आहे. त्यांच्या, त्यांना जाणीव निर्माण झालेली आहे की हे जे आंदोलन आहे, हे आंदोलन आहे ते नोकरीसाठी किंवा कुठच्या वेतनाच्या फरकासाठी किंवा वेतनवाढीसाठी नसून प्राथमिक शाळा टिकवण्यासाठी, त्या, त्या राखण्यासाठी म्हणजे शिक्षण बचाव आंदोलन हे आहे. आणि शिक्षण बचाव आंदोलनामध्ये अशा प्रकारच्या शिक्षणप्रेमी शाळा व्यवस्थापन समित्या, पालक यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य दिलेलं आहे. आमच्या शाळा व्यवस्थापन समित्यांना आम्ही विश्वासात घेऊन त्यांच्यासमोर हा विषय ठेवलेला आहे आणि त्यांना सुद्धा जाणीव निर्माण झालेली आहे. भविष्यात ते सुद्धा या प्रकारचं मोठं आंदोलन उभारणार आहे.